नमस्कार.
नमस्कार.
दाताला कशी जोडी?
कोरे एकदम दादा.
कोरे आहे का?
हा.
काय किंमत जोडीची?
जोडीची किंमत आहे 80,000 रुपये.
80,000 रुपये किंमत आहे. दाताला पूर्ण आहे का?
हा.
कोरे आहे एकदम.
हा, कोरे.
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे. कामाला चालू आहे का सर्व?
हा, समजा कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. मार्के बशाची बोली आहे.
हा हा, काहीच अडचण नाही.
काय होईल हिचे द्यायचे फायनल?
द्यायचे.
हा.
हा, आले 75,000 तर देऊन टाकू.
75,000 रुपयाला देऊन टाकू आपण.
हा.
आपला मग नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काही सांगले नंबर.
पाहू शकता मित्रांनो, जोड एकच नंबर आहे. सर्व कामाला चालू.
नंबर सांग ना.
पाहू शकता जोड. हा एक आहे का? काय किंमत आहे याची?
हिचे सांगायला 35,000.
सांगायला 35,000 आहे. दाताला कसं आहे?
दाताला साधा.
सहा दात आहे का? हा टांग्याचा आहे का कामाचा आहे?
कामाच आहे.
कामाचा आहे. काय होईल याचे फायनल?
30 आले देऊन टाकू.
30 आले देऊन टाकू. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रोहित पुंडलिक बोरसे, 9130156278.
पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करायच्या असेल चाळीसगाव बाजारामध्ये तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. काय किंमत शेठ?
28,000 रुपये सांगतोय.
28,000 रुपये. दाताला कसं आहे?
करदात करतोय.
करदात करतोय का?
हो.
चालू आहे कामाला?
हो. गाडी वक्कर सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला. गाडी वखर कुठं पण हाकला.
हो. कुठं पण आखला.
वडा बरं. हा मित्र, सर्व कामाची बोली आहे.
पहिले एकदम गरम आहे.
एकदम गरम आहे.
हो.
फायनल काय होईल याचे?
हो.
द्यायचे काय होईल?
20,000ला देऊन टाकू.
35.
22 22.
22,000ला. 22,000ला फायनल होऊन जाईल. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मानसिंग शिवलाल परदेशी.
मानसिंग शिवलाल परदेशी.
परदेशी. 95 45 10 58 81.
हा. 95 45 10 पाहू शकता मित्रांनो, भाऊला कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.
58 81.
भाऊ काय किंमत आहे हो जोडीची? काय किंमत आहे भाऊ जोडीची?
90,000, 90,000.
90,000. दाताला कशी?
एकाचा दात फोडेल.
दात पूर्ण झाले का? कामाला चालू आहे सर्व? सर्व कामाला चालू आहे. पाहू शकता मित्रांनो. काय होईल किंमतीची फायनल? 70 पर्यंत देऊ आपण. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हा.
सुभाष सिंगल राठोड.
Mobile number?
87 77 00 1937.
हा. हा. पाहू शकता मित्रांनो, जोडी खरेदी करायची असेल भाऊला कॉल करू शकता. काय किंमत आहे भाऊ
ना त्याला अशी माती टाकानी त्याने पैदाशी तशी राहत.
याची? काय किंमत आहे?
65,000.
65,000. शर्यतीचा आहे का?
हो, शेडतीच आहे.
दाताला कसं आहे?
आज दोन दाते.
दोन दाती का?
हो.
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर गोरा आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल हा?
हो, होऊन जाईल.
तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कैलास ओंकार जाधव, मोबाईल नंबर 9834749857.
चालेल, भाऊला कॉल करा मित्रांनो आणि तुम्ही अशा प्रकारचे वासर खरेदी करू शकता.
भाऊ काय किंमत जोडीची?
65.
65,000. दाताला कशी?
6,000 कडदात.
6 दात करतात आहे का? कामाला सर्व चालू आहे?
सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे.
बैल वाकरला गाड्या चालू.
वखराला गाड्याला चालू आहे. एकच नंबर जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. सर्व कामाला चालू आहे. हाकलो हाकलायची बोली हा. पाहू शकता मित्रांनो. किती जोड्या आणल्या आज?
एकच जोडी आहे.
एकच जोडी का? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञान नाव बंटी निर्भोन.
हा.
चांदवड. मोबाईल नंबर 9021 258228.
हा. पाहू शकता मित्रांनो, भाऊला कॉल करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता. जोड एक नंबर आहे मित्रांनो. भाऊ काय किंमत जोडीची?
65,000.
65,000. दाताला कशी?
चार चार.
चार चार दात आहे का? कामाला सर्व चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
काय नाव आपलं?
भीमराव गोपाळ.
काय?
भीमराव आनंदा गोपाळ.
भीमराव आनंद गोपाळ. आपला मोबाईल नंबर द्या.
95 45 81 14.
हा. हा. पाहू शकता मित्रांनो.
81 81 14.
हा, काय होईल फायनल द्या घ्यायची? काय होईल
बोला.
व्यवहारात कमी जास्त होणार.
मग होणार ना, होणार, कमी जास्त होणार.
पाहू शकता मित्रांनो, जोड खरेदी करायची असेल तुम्ही कॉल करू शकता.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती बैल आणले आज?
एकच बैल आणला आहे वाघळीवरून.
वाघळीवरून एकच बैल आणलाय.
एकच आणला.
दाताला कसं आहे?
करदाते.
करदात आहे का? चालू आहे का आम्हाला?
चालू साऱ्या कामाला चालू, मारत नाही काही नाही, गरीब.
सर्व कामाला चालू आहे. एकदम गरीब आहे. पाहू शकता मित्रांनो, एकदम गरीब आहे. कितीपर्यंत मागताय याला?
याला 32 33 34चा मागताय.
32, 33, 34 पर्यंत मागताय.
हा मागते.
काय होईल फायनल?
देऊन टाकू 38ला.
38ला देऊ. पाहू शकता मित्रांनो, वडा 38ला फायनल होऊन जाईल. कामाला सर्व चालू आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
9307 88 26 21.
हा. नाव काय आपलं?
संदीप भाऊ आयरे.
संदीप भाऊ आयरे.
आयरे.
ही जोडी का भाऊ?
हा.
काय किंमत आहे?
यांचे सांगायला 85.
सांगायला 85,000 आहे.
हा.
दाताला?
दातल करतात करल.
दाताला करदात करताय.
हा हो.
सर्व कामाला चालू आहे. कोण गावचे आपण?
लोणी बोडका, खुलताबाद तालुका.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आसिफ सुलतान पटेल, 9309 184072.
9309.
184072.
काय होईल फायनल द्यायची?
सांगायला बस 75 द्यायची.
75ला देऊ आपण.
द्यायची.
चालेल भाऊ. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या भाऊला कॉल करू शकता.
काय किंमत आहे जोडीची?
जोडीचे 55,000 रुपये.
55,000.
त्यांचे 55,000 रुपये, 45ला देऊन टाकायचे.
55,000 45ला द्यायचे.
हा, याचे काय 28,000 सांगायचे, 25ला देऊन टाकायचा.
याची काय किंमत आहे? 28 सांगायचे, 25ला द्यायचं आहे.
हा, हे जोडीचे 45,000 रुपये.
या जोडीचे 45,000.
हा,
लय स्वस्त लावले, काय भानगड आहे?
40ला देऊन टाकायची.
असं आहे का?
हा, हे जोडीचे 30,000 सांगायचे, 25ला देऊन टाकायची.
कोणत्या?
ती गाडीला माझ्या.
ही गाडीला बांधेल.
हा
आपल्या जोड्या सर्व सर्व.
हा,
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आशिफ पठाण, पिंपरखेड.
Mobile number.
Mobile 9712328221.
व्यापारी का आपण?
आणि हा व्यापारी.
भाऊ काय किंमत आहे जोडीची?
त्यांचे एक पाच बोललो.
हा, 1,05,000.
एक पाच.
दाताला कशी भाऊ?
सहा सहा
सहा सहा दात आहे का? सर्व कामाला चालू आहे.
सगळं कामाला गाडी वखर.
गाडी वखर सर्व कामाला चालू आहे. जोडी एक नंबर आहे. भाऊ आपला मोबाईल नंबर सांगा.
8459968255.
नाव काय आपलं?
अल्ताफ सेठ, वरखेडी.
अल्ताफ शेख, वरखेडीचे.
हो, हे बी काय जोडा.
या जोडीची
दुसरी चार.
काय किंमत जोडीची? 90,000. दाताला पूर्ण आहे का? सहा सहा आहे का? दाताला सहा सहा दात आहे मित्रांनो. 90,000 रुपये किंमत आहे. सर्व कामाची बोली आहे. आणि या जोडीची? या जोडीचे 1,05,000 रुपये किंमत आहे. सहा सहा दात आहे, सर्व कामाला चालू आहे. पाहू शकता मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे जोडी. सहा सहा दाती. काय होईल फायनल यांची द्यायची?
कमी जास्त करून घेऊ गिऱ्हाईक आल्यावर.
गिराईक आल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल हो.
आपण कुठले?
वरकडी पाचोरा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपला.
8459 968255.
हा,
अल्ताफ काकर.
व्यापारी आपण.
हा,
अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करायच्या असेल भाऊला कॉल करू शकता.
आपल्याकडे एकदम हिशोबाने देऊन टाकतो आपण.
हिशोबात माल मिळेल आपल्याकडे.
हो, गिराक आल्यावर ठेवत नाही आपण.
बरोबर,
कमी जास्त करून देऊन द्यायचं शेतकरी.
कमी जास्त करून द्यायचं. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या बाजारात आलेल्या आहे. भाऊ काय किंमत आहे हो जोडीची? काय किंमत आहे भाऊ? हा, 95,000. दाताला कसे करतात आहे का? शेट काय किंमत आहे जोडीची?
व्हिडिओ बनवतोय का?
हा, जोडीची काय किंमत आहे भाऊ?
त्यांचे 1.25.
1,25,000. दाताला कसे करतात आहे का? सर्व कामाची बोली आहे.
गाडी वखराची सगळं गॅरंटी.
गाडी वक्कर सर्व बोली मित्रांनो, पाहू शकता. दादा आपला मोबाईल नंबर सांगा.
8208 554401.
हा, नाव काय आपलं?
अशफाक भाऊ.
अशफाक शेठ. पाहू शकता मित्रांनो. किंमत जोडीची?
1.40.
1,40,000. दाताला कसे करतात आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापात जोड आहे. शेतकरी का आपण?
पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी आहे, एकदम मोठं माप आहे. 1,40,000 रुपये किंमत आहे. भाऊ, कितीपर्यंत मागताय जोडीला?
जोडीला 1.5 पर्यंत, 1.10, 1.5, 1.10 मागताय.
1.5 पर्यंत मागताय. देऊ आपण हिशोबाने.
हो, हिशोबाने देऊ, कमी जास्त करू.
सांगा बरं मग नाव आणि मोबाईल नंबर.
मयूर सुरेश राव, वडाळा.
Mobile number.
9766203528.
कोणत्या गावचे आपण?
वडाळा, वडाळा.
वडाळ्याचे. काय किंमत आहे हो जोडीची?
जोडीची 81,000.
81,000 आहे का?
हा, सहा सात आठ.
दाताला कसे? सहा सहा दात आहे का?
हा, सर्व कामाला बोल.
सर्व कामाची बोली आहे. सहा सहा दात आहे मित्रांनो, सर्व कामाला चालू. ही जोडीची काय सांगता?
त्यांचे 61,000.
यांचे 61,000 रुपये किंमत आहे. हे कसे आहे दाताला?
ते चार चार आहे.
चार चार दात आहे मित्रांनो, पाहू शकता. सर्व कामाची बोली का?
हा, सर्व काम.
व्यापारी का आपण?
हा, व्यापार.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव उद्धव ठोबे.
हा,
मोबाईल नंबर 7498999253.
अशाच जोड्या मिळतील आपल्याकडे.
हा,
पाहू शकता मित्रांनो, भाऊला कॉल करू शकता. मोबाईल नंबर सांगा आपला परत. हा
7498999253.
नाव काय आपलं?
उद्धव ठोबे.
उद्धव टुबे.
हां,
कोणत्या गावचे भाऊ आपण?
आम्ही वैजापूर तालुक्यात शिवर बांगला.
वैजापूर तालुका, शिवर बांगल्याचे आपण.
हां.
पाहू शकता अशा प्रकारच्या जोड्या भाऊला तुम्ही संपर्क करू शकता. किंमत जोडीची
सांगायला 50.
सांगायला 50,000 आहे का? दाताला कसे?
जातीला दोन दोन.
दाताला दोन दोन आहे.
पाळले ते आता.
दाताला दोन दोन आहे.
हा, आताच पाळले त्याने, अजून दाते बी केले नाही.
आता पाडले म्हणजे आता आदतच आहे, ताजे दात पाडले.
हा, आता हा.
हा, पाहू शकता मित्रांनो, दोन दोन दाती, वासरं एक नंबर आहे.
हा. हा.
50,000 सांगताय.
हा, सांगायला 50 मागताय 30-32 हजार पर्यंत.
कितीपर्यंत मागताय लोक? 30-32 हजार पर्यंत मागताय.
हा, 40-45 पर्यंत देऊन टाकू.
40-45 पर्यंत देऊन टाकू.
हा, 8265 048597.
आपला नंबर सांगा. हा, नाव काय आपलं?
वसंत राठोड, सांगवी.
वसंत राठोड, सांगवी.
हा.